जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
इतिहास सांगतो मी तुम्हाला. चरण दिलं पंढरीपर प्रकरणातलं, शेवटच्या भागातलं चरण दिलं. उदंड पाहिले याच्यातलं चरण आहे असं सांगा कुठे आहे. मी तर तुम्हाला भूगोलातला विषय सांगितला, पण माझ्या तुलनेसाठी सांगितला, बाकीच्या भूगोलाची काही गरज नाही. आणि सांगा कुठे आहे. परत तुम्हाला जाता जाताना सांगून जातो, चार गोष्टी जगाच्या पाठीवर कुठेच नाही. पूर्ण महाराष्ट्रात 200 जणांची गाथा पाठ आहे. याच्यातले म्हातारे गेले, नवीन आले, 200 लोकांची गाथा पाठ आहे. आणि चारच महात्मे असे आहेत महाराष्ट्रात, भारतात, ते गाथेच्या कोणत्याही अभंगावर बोलतात. ऐकत राहा, पुन्हा सांगेल, ज्याला असेल माथा तो वाचील गाथा, ज्याला नाही माथा नाही उघडणार गाथा आणि खाईल संसारात. तुम्हीच म्हणा आता. थोडस ऐका, थोडस सांगतो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड. द्रविड का द्राविड? अरे बऱ्याच गावांना द्रविड म्हणतात, म्हणून मी दोन्ही शब्द बोललो. द्राविड पुढे काय आहे? उत्कल. उत्कल म्हणजे काय? दररोज म्हणतात हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, बालवाडीमध्ये. हा, उत्कल हे ओरिसाचं नाव आहे. या मुलांच्या ध्यानात राहावं, शाळा शिकणाऱ्यांच्या. हा प्रश्न येऊ शकतो, IPS UPSC ला येऊ शकतो अभंग. ऐकत राहा. उत्कल म्हणजे ओरिसा, द्राविड उत्कल वंग. वंग, आता तुम्ही बंग म्हणत असाल, खरं नाव ते बंगालचं आहे. अंग, वंग, कलिंग हे तीन देश जवळ आहे. ऐकत राहा, पुनश्च एक सांगतो तुम्हाला. द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधी तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ गाये तव जय. किती लोकांच्या डोक्यात आहे की राष्ट्रगीतमध्ये गाथा शब्द आलेला आहे? किती लोकांच्या डोक्यात आहे? मूळ गीत रचणारा बंगाल मधला वंग प्रांतातला माणूस, बंगाली भाषेत गाथा शब्द आहे. जर तुमचा अथांग हिंदीचा अध्ययन झालेला असेल, कन्याकुमारी ते काश्मीर, तर त्याच्यात सुद्धा पहा, तुम्हाला पुनश्च सांगतो, हिंदी भाषेत गाथा शब्द आहे, संस्कृत भाषेमध्ये गाथा शब्द आहे. शुकमुनी जे मुजफ्फरनगर जिल्ह्यात गंगेच्या काठावर भागवत सांगितलं, शुक्रतालला, तिथे शुकमुनी सांगतात, राजा परीक्षिती तुला प्रभूच्या गुणांची गाथा गायली. गाथा शब्द किती विस्तार झाला.
महाराष्ट्राच्या मराठीच्या पोट भाषा 12 आहेत. कोकणी आहे, खानदेशी आहे, वैदर्भी आहे, मराठवाड्यातली आहे वगैरे वगैरे. सर्व भाषांमध्ये गाथा शब्द आहे. आणि पुनश्च सांगतो, सगळ्यात महत्वाचा एक भाग असा आहे, माफ करा, राजाचा कायदा बदलतो, संतांचे अभंग बदलत नाही. पुन्हा सांगू, मला माढा टाकून 65 वर्ष झाले. मी जेव्हा पाठ केलं सुंदर ते ध्यान, जसंच तसंच आहे 65 वर्षात. पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला, अमुक बदललं, राजधानी बदलली, ते बदललं, हे बदललं, सरकार बदललं. पुनश्च सांगतो, रासुका, राष्ट्रीय सुरक्षा कायदा, ते नावही राहिलं नाही. कसेल त्याची जमीन राहील, त्याचं घर हेही राहिलं नाही. पण श्री अनंता मधुसूदन आहे का गेलं? आता विश्वात्मके देवे आहे का गेलं? मग पुनश्च सांगतो, राजाची राजवट बदलते, संतांचे अभंग बदलत नाही. पुनश्च एक विषय सांगतो तुम्हाला, भरपूर आहे सांगण्याकरता. मग संत आम्हाला काय देतात? अरे भल्या माणसा, तुझ्या डोक्यात नाही आलं का? संत जे देतात ते मायबाप देत नाहीत, संत जे देतात ते ईश्वर परमात्मा देत नाही, संत जे देतात ते समाज कल्याण खातं देत नाही. आमची आई MA B.Ed झालेली आहे, BOOK, book, पुस्तक, CET cap, हे ज्ञान तर कोणी देत आहे हो. हा महिन्याला 7,000 भरा मुलं शिकून येतं तिकडून. पण हे सांगा, अध्यात्म देणारे मायबाप किती आहेत जगामध्ये? हे दुर्मिळ आहे. मी सांगेलच पुढे. सरकारचं दिलेलं पुरत नाही, मायबापाचं दिलेलं उरत नाही, संतांचं दिलेलं सरत नाही, जीव परमार्थ करत नाही, पापी कधी तरत नाही, कीर्तिवंत कधी मरत नाही, दुःख कधी सरत नाही, सत्य कधी डरत नाही, वासना कधी मरत नाही, समुद्र कोणाहून भरत नाही, जहर कोणाला जिरत नाही, आणि एवढं तुमच्या डोक्यात शिरत नाही. काय काय सांगेल मी पुढे तुम्हाला. संत उदार उदार सांगेल मी पुढे. थोडासा बाजूला जातो, अभंगाच्या थोडा बाजूला जातो. आता पौष महिना लागला, जानेवारी महिना लागला, मग काय झालं सांगतो. आंब्याला मोहर आला, काही मोहर म्हणतात, मोहर म्हणतात, ठीक आहे. मग त्याच्यात परागी भवन झालं. हा शब्द गाथा ज्ञानेश्वरी भागवत रामायण महाभारतातला नाही, हा फल उद्यानातला शब्द आहे. काय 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 शब्द वापरला? परागी भवन झालं. हा हा हा. आणि बाजरीच्या दाणे एवढी कैरी तयार झाली, ती कैरी ज्वारीच्या दाणे एवढी झाली, ती जी कैरी आहे का हरभऱ्याच्या दाणे एवढी झाली, ती कैरी सुपारी एवढी झाली, लिंबा एवढी झाली, ती कांद्या एवढी झाली, ती पेरू एवढी झाली, आणि तिने देठ सोडलं, खाली पडली. कोण खाली पडली? तर खाली पडलेली ती कच्ची कैरी, तिचा ज्यूस होईल का रस होईल? अहो ज्यूस रस एकच आहे बाबा, मी एकच शब्द डबल वापरला, तुमचं ध्यान आहे का नाही माझ्यावर? तिचा रस होणार नाही, ज्यूस होणार नाही, पन होणार नाही, आमरस होणार नाही, आम्रखंड होणार नाही, मँगो पावडर होणार नाही. बर का, आणखी एक सांगतो तुम्हाला, लोणचं होणार नाही, रस पापडी होणार नाही, का बरं होणार नाही? कच्च्या अवस्थेत तिने देठ सोडलं. मग काय झालं सांगतो. या जमिनीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, क्षार, A vitamin, B vitamin, C vitamin, D vitamin, E vitamin, B6, B12 हे जीवनसत्वाचे ग्रुप जमिनीत पाण्यातून द्रव रूपातून मुळात, मुळातून खोडात, खोडातून फांदीत, छोट्या फांदीत, तिथून छोट्या फांदीत, तिथून देठात, आणि देठातून कच्च्या कैरीमध्ये तो रस उतरतो अपक्व दशेत. मग तो रस उतरण्याच्या अगोदर कैरीने देठ सोडलं तर रस उतरत नाही, आणि ज्याने संप्रदाय सोडला त्याच्यामध्ये बोध उतरत नाही. का गप्पा सांगू? एक होतं खेकड, त्याला भेटले माकड, ते होतं हेकड, हे सांगू नको. संत मला माफ करतील का ह्या गप्पा सांगितल्याची? शांत मनाने काय का साधुबोध आणि वारकरी संप्रदाय हा बोध देणारा संप्रदाय आहे. बाकीच्या गप्पांना महत्व नाही महाराज. एक सांगेन मी तुम्हाला पुढे. आणि असे बोध देणारे महात्मे पूर्ण भारतभर मी तुम्हाला सांगू जातो, 3600 किलोमीटर आणि 3200 किलोमीटर असा भारत, पूर्ण भारतभर 252 संतांची यादी आहे. एकाने पुण्यातून फोन केला मला, कसा नंबर मिळवला आणि कुठून मिळवला, का CID होता कोणास ठाऊक. म्हणे हा 252चा आकडा कुठून आणला? म्हटलं ग्रंथातून. कोणता ग्रंथ? म्हटलं सांगा. सांगतो.
252 वैष्णवा की वार्ता. हिंदी मिश्र मराठी अशी भाषा नाही, त्या ग्रंथाची भाषा वेगळीच हिंदी आहे, ती मारवाडी हिंदी आहे. आणि त्याच्यात तो ग्रंथ आहे, 252 संतांचं चरित्र त्याच्यात आहे. आणि या 252 संतात एकट्या महाराष्ट्रात 52 संत आणि 52 संतांमध्ये ज्ञानोबाराय, तुकोबाराय, गोरोबाराय, चोखोबाराय, सेना महाराज, सावता महाराज, मीराबाई, बहिणाबाई, सखुबाई, जनाबाई, नारा, मादा, मुंडा, विठा, येसाई, साखराई, सजन कसाई, कबीर, लतीफ, सेना नावी, बैरा पिसा, शेख मोहम्मद, कमाल भानदास महाराज, एकनाथ महाराज, सूर्यपंत महाराज, जनी जनार्दन, रामा जनार्दन, सज्जन बाबा, गजानन बाबा, गोमाजी बाबा, तुकडोजी महाराज, मुंगसाजी महाराज, अडकोजी महाराज, जोग महाराज, बंकट स्वामी महाराज, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर, मारुती महाराज आळंदीकर, दांडेकर मामा आणि सावळाराम महाराज डोंबिवलीकर.